नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे आता पाच वाजून गेले, पण आता मशीन आत्ताशी आलेले असल्यामुळे आता या ठिकाणी हर आपण आता गव्हाची रास करणार आहोत. तर ह्या सर्व पेंड्या मी तिकडे घेऊन जात आहे मशीनकडे. तर आम्ही मशीनकडे पेंड्या घेऊन जाऊया. थोडं अंतर हे लांब अंतर आहे. हे बघा, अशा दोन दोन पेंड्या त्या तिकडे मशीनकडे घेऊन जात आहे.
झालं.
तेवढ्या एक शेवटचे तीन आहे तेवढं घेऊन ये. आता हे राशीचे मशीन आता हे चालू होईल, रास चालू होईल. आपण ही रास करून घेऊया. हे तर बाजूला आमच्या काकाची शेत शेती आहे आणि पलीकडे आपले आहे. अशी तुकड्या तुकड्यामध्ये ही शेती ह्याची वाटणी झालेली आहे. म्हणून काही काही तुकडे तिकडे पलीकडे आहेत. त्या साईडला आपण शेती अर्धी तिकडे पलीकडे आहे आणि शेती अर्धी इकडं अलीकडे. कुठे गेला?
किंवा काय
कोणाचे तर ते पैसे बिसे द्या, मोटरसायकल नव्हती एक कोणी का दे घे ते ते कोणाच भावाजवळ असतील पैसे ते दे म्हणतात तिथे, नाहीतर मोबाईल दे.
दिसते ना
ते सारखं आहे बाबा, ते शिव करून घालायला तिथे चंदा पाकडने शिव करून घालायला कारण आता
हा. भला.
त्याचा वडा नाही ते खुल्या कोणाला तिथून ते बंधारा होता का त्याच्या शेतापर्यंत तिकडं त्या मड्ड्यापर्यंत ते करून ना इकडे घालायला ते त्यात खटक भरेल.
हम्म. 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 त्याच्यात आणि खटक.
हम्म.
मशीन थांबलेले आहे आणि मशीनचा ऑपरेटर हा बाहेर गेलेला आहे. तो आला की काम सुरू होईल. मित्रांनो, संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेत आणि आपलं वातावरण हे खूपच कोमल शांत असं आहे. आणि सूर्य देखील अजूनही प्रखर प्रखर आपल्यावरती दिसतोय. अजून वेळ आहे संध्याकाळी स एक सहा सातपर्यंत बघूया, तर लवकर होईल अशी अपेक्षा आहे. आणि फक्त थोडं आहे. समोर जे आहे हे समोरचे जे रान आहे ते ते होतं अर्धा एकर. तर त्या ठिकाणचं हे सर्व गहू गव्हाचं गव्हाचं हे बियाण्याचं नाव आहे लोकवन. तर लोकवन हे कंपनीचं हे गहू होतं. आणि पलीकडे ह्याच्या पलीकडे तिकडे तिकडे एक पलीकडे एक तुकडा होता, त्यातलं हे गहू होतं आणि ते सर्व आता एकत्र केलेलं आहे. आता ऑपरेटर की लगेच आपलं हे रास चालू होईल. तर आपण त्याची वाट पाहतोय.
तेवढं सोयाबीन करा हो म्हटल्यावर का म्हणलंय, तेवढ्याला मला परवडत नाही, मी येत नाही म्हणाले.
हम्म.
बरं ठीक आहे म्हटलं. मग मोठी रास तुम्हीच केला की
<laughs>
हम्म.
हे नाही रे कुणाकून तर करून घे म्हटल्यावर हे बाब्या तिथं होतं पाप, तिथून आणून केलं बाबा, दोन पाकिट करून घेऊन गे रास गेलं मशीन आहे.
हम्म. मग ते सोडूच नाही तेवढा, ज्यानं करतंय का त्यानं तेवढा.
हा
पाहिजे म्हणजे
हा
इथंच टच करायचं नाही.
हा तेवढंच करतो. घे उचल, घे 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 घे. हा
काढ काढ
हा
मागं पण जरा चांगलं स्विमिंग करून असते.
हा. अरे हे गाठच मारली. खुरपा घे ना, खुरपा जरा. खुरपा कुठे गेला?
छोटी ना
गाठ मारली. थांब थांब.
इथे काप खरडून.
कपडे गोळा कर.
बंद कर, बंद. मित्रांनो, फायनली गव्हाची रास झालेली आहे आणि आता मी ह्या कोपीच्या कोपीकडे आम्ही आलो आहोत आणि ह्या ठिकाणी आता हे सर्व जे गव्हाचे पोते ह्या ठिकाणी ठेवणार आहोत. तर टोटल जे आपलं रान होतं ते त्या ठिकाणचा अर्धा एकर म्हणजे वीस गुंठे आणि प्लस हे दहा गुंठे, इकडचे दहा गुंठे, तर टोटल तीस गुंठ्यामध्ये फक्त पाच पाकिटं म्हणजे एका पाट पाकिटामध्ये सरासरी पंच्याहत्तर किलो गहू असतं. तर हे झालेलं आहे, पंच्याहत्तर किलो गहू झाले झालेलं आहे आपलं, पाच पाकिट झालेले आहेत. आणि आता म्हणजे सरासरी प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी खूपच कमी गहू निघालेला आहे. कारण आपण जर पाहिलं तर पलीकडल्या वर्षी त्या फक्त वीस गुंठ्यामध्ये म्हणजे अर्धा एकरमध्ये जवळपास सात पाकिटं निघाली होती. आता ते म्हणजे ते पलीकडचं ते अर्धा एकर म्हणजे वीस गुंठे आणि प्लस दहा गुंठे हे दोन्ही मिळून फक्त पाचच पाकिट या वर्षी निघाले आहेत. तर ह्याचे कारणं वेगळे आहेत, आपलंच नाही तर आपल्या सर्वच भागामध्ये यावर्षी गहू आणि हरभरा यांचं उत्पन्न अतिशय कमी निघालेलं आहे. तर फक्त यावर्षी पाच पाकिट झालेले आहेत. तर मित्रांनो <clears throat> असो, आता मी निघालो आहे पुण्याला, रास झालेला आहे. पुन्हा मी येईन तेव्हा ज्वारीचा रास बाकी आहे, तर ज्वारीचा रास करूया. आमचा भाऊ ह्या ठिकाणी हे बैल बांधतोय. आणि तर भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.